मराठी राजभाषा दिन हाळोली शाळेत उत्साहात संपन्न. मराठी ग्रंथपूजनासह काव्यमैफलीचं आयोजन. विद्यार्थ्यांनी सादर केल्या विविध प्रकारच्या बहारदार कविता. आजरा तालुक्यातील हाळोली येथील श्री गणेश विद्या मंदिरात मराठी राजभाषा गौरव दिन उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त ग्रंथपूजन आणि काव्य मैफिलीचं आयोजन करण्यात आलं. माजी उपसरपंच लहू पाटील आणि ग्रामसेवक सानप यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आलं. डॉक्टर मारुती डेळेकर यांनी मराठी राजभाषेचा अभिमान, तिची अभिजात भाषा म्हणून झालेली निवड आणि कुसुमाग्रज यांच्या योगदानाविषयी माहिती दिली. यानंतर झालेल्या काव्य मैफिलीत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी विविध कविता सादर केल्या. बडबड गीते, ग्रामीण कविता, ऐतिहासिक भाव आणि विनोदी कवितांचे सादरीकरण करण्यात आलं. या कवितांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सुरेखा नाईक यांनी आपल्या कवितांद्वारे आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमास अंगणवाडी कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.